नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिन एक अभिमानाचा दिवस या विषयावर खूप सुंदर व सोपा मराठी निबंध. प्रजासत्ताक दिन हा भारतीय नागरिकांसाठी अभिमानाचा, आनंदाचा आणि प्रेरणादायी दिवस आहे. दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी आपण हा दिवस उत्साहाने साजरा करतो. एकोणावीसशे पन्नास साली याच दिवशी भारताने आपले संविधान लागू केले आणि एक प्रजासत्ताक देश म्हणून आपली ओळख निर्माण केली. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील बलिदान आणि संघर्षानंतर पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. परंतु स्वातंत्र्य देशाला सुयोग्य मार्गदर्शन करणारे संविधान तयार करणे आवश्यक होते. संविधान निर्मितीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली. तब्बल अडीच वर्षाच्या कष्टानंतर भारतीय संविधान तयार झाले आणि सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी ते लागू झाले. हा दिवस आपल्या स्वातंत्र्य लढ्याच्या आदर्शाचे प्रतीक आहे. दिल्लीतील राजपथावर होणारी प्रजासत्ताक दिनाची परेड हा या उत्सवाचा मुख्य आकर्षणाचा भाग आहे. या भव्य सोहळ्यात भारताच्या विविधतेतील एकता, लष्कराची ताकद आणि सांस्कृतिक वारसा यांचे प्रदर्शन केले जाते. परेडमध्ये प्रत्येक राज्याची झांकी, लष्करी तोफांचे प्रदर्शन, शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम तसेच भारतीय हवाई दलाचे साहसी प्रदर्शनही पाहायला मिळते. राष्ट्रपती झेंडावंदन करून परेडची सुरुवात करतात. प्रजासत्ताक दिन केवळ दिल्लीपुरता मर्यादित नसून तर संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. शाळा, महाविद्यालये आणि शासकीय कार्यालयामध्ये ध्वजारोहण, भाषणे आणि देशभक्तीपर गीते आयोजित केली जातात. विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा, प्रभातफेरी आणि सांस्कृतिक कार्यक्रम यांचे आयोजन केले जाते. हा दिवस केवळ उत्सव साजरा करण्यापुरता मर्यादित नसून आपल्या संविधानाने आपल्याला दिलेल्या हक्कांचा आदर राखता प्रत्येक नागरिकाने आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवली पाहिजे. भारतातील लोकशाही टिकवण्यासाठी आणि देशाच्या प्रगतीसाठी आपले योगदान देणे हेच प्रजासत्ताक दिनाचे खरे उद्दिष्ट आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपण देशाच्या स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. देशप्रेम, एकता आणि बंधुत्व यांचे मूल्य जोपासून आपण भारताला एक समृद्ध आणि शक्तिशाली देश बनवण्याचा संकल्प करूया. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.